श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर दोनशे एकाहत्तर. निंब गोड करणे प्रसंगी वासनेचे निराकरण. सर्वज्ञ पुढील पडवीत ओसरीत बसले होते. एका निंबाच्या झाडाची फांदी गुंफेवर लोंबकळली लोंबकळली होती. त्याकडे बघून सर्वज्ञांनी विचारले, तुम्ही जाणता का रे, हा निंब गोड की कडू? भक्तजन म्हणाले, जी जी, हा कडू. आणि सर्वज्ञांनी तो निंब कृपादृष्टीने पाहिला व त्याची पाने तोडून चाखायला सांगितले. आता सांगा पाहू. तेव्हा त्यांनी चाखून गोड असल्याचे सांगितले. सर्व भक्तजनांनी त्या फांदीची सर्व पाने ओरपून ओरपून खाल्ली. त्यामुळे सर्वज्ञांनी त्यांना निरूपण केले की निरूपण केले की जर तुमच्या वासनेने खाल तर सर्व कडू व आम्ही आमच्याकडून तुम्हाला खाऊ घालू तेवढे गोड. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.